बदलापूरच्या आदर्श शाळेतील शिशु वर्गात शिकणाऱ्या तीन ते चार वर्षाच्या दोन मुलींवर सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे अख्खं बदलापूर हादरलंय. यापैकी एका मुलीनं जेव्हा आपल्या आईला मला लघवीच्या ठिकाणी दुखतंय असं सांगितलं तेव्हा दवाखान्यात नेल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. या मुलीच्या आईनं दुसऱ्या मुलींना म्हणजे शाळेतील बाकीच्या पालकांना सुद्धा इन्फॉर्म केलं आणि त्यानंतर कळालं की एक नाही तर दोन मुलींवर हा लैंगिक अत्याचार झालाय. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पालकांना हे सगळं कळालं आणि पालक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले, जेव्हा पालक गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले तेव्हा बारा तासानंतर या प्रकरणाची दखल घेण्यात आली. शाळेमधले सी सी टी व्ही सुद्धा बंद होते असं सांगण्यात आलंय. या सगळ्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होतीये. वाणी यांनी लिहिलेली ही पोस्ट आहे. याच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न पालकांकडून उपस्थित होतोय. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, आरोपीला तात्काळ शिक्षा द्या अशी मागणी या सगळ्या जे पालक आहेत त्यांच्याकडून होते. बदलापूरकरांकडून मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त होतोय. आपण जर बघितलं तर आज जे या बदलापूर स्टेशनवर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. ट्रेन सुद्धा थांबवण्यात आल्या होत्या. या सगळ्या प्रकरणाची दखल घेण्यात यावी, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, याच सगळ्या मागण्यांसाठी जे आहे ते बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि आरोपीला फाशी व्हावी हीच मागणी एकूण पालक आणि स्थानिक नागरिक करत आहेत.